नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, ज्यांना ज्यांना इंडियन एअरफोर्समध्ये काम करण्याची, जॉब करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आता इंडियन एअरफोर्सच्या अग्निपथ योजनेअंतर्गत अग्निवीर वायू भरतीची घोषणा करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे पद नेमकं काय असणार आहे, यासाठी अर्ज कोण कोण करू शकतं, म्हणजेच पात्रता काय असेल, किती जागांसाठी भरती ही होणार आहे, कोणत्या वेबसाईटवरून आपण अर्ज करू शकतो व निवड प्रक्रिया किती असणार आहे आणि पगार किती मिळणार आहे, अशा संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, ज्यांना ज्यांना इंडियन एअरफोर्समध्ये काम करण्याचा इच्छा आहे त्यांच्यासाठी आता एक सुवर्ण संधी आलेली आहे, कारण इंडियन एअरफोर्समध्ये आता तुम्ही अग्निवीर होऊ शकता. होय, इंडियन एअरफोर्सच्या अग्निपथ योजनेअंतर्गत अग्निवीर वायू भरतीची घोषणा करण्यात आलेली आहे. आता एक नजर टाकूया की यासाठी अर्ज प्रक्रिया काय असेल आणि किती जागांसाठी इथे ओपनिंग आहे. तर जागा सुमारे 2500च्या आसपास इथे जागा आहेत. अर्जाची प्रक्रिया 11 ते 31 जुलैपर्यंत चालू असणार आहे आणि परीक्षा जी आहे ती 25 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. यासाठीची वेबसाईट आहे agnipathvayu.cdac.in. या वेबसाईटवर जर तुम्ही गेला तर ह्याची ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजेच PDF नोटीससुद्धा बघू शकता आणि तिथूनच तुम्हाला लॉग इन करून अर्ज करायचा आहे. आता अर्ज करण्यासाठी कोण कोण पात्र आहे, कोण अर्ज करू शकते याच्यावर एक नजर टाकूया. किमान वय 17.5 म्हणजे 17.5 वर्ष आणि कमाल वय 21 वर्ष असलं पाहिजे. 12वीत फिजिक्स, मॅथ्स आणि इंग्लिश हे विषय असले पाहिजेत. 3 वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा असेल तरी चालेल. म्हणजेच 12वीत एकतर फिजिक्स, मॅथ्स, इंग्लिश 12वी पास पाहिजे किंवा 3 वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा असलेला पाहिजे. 2 वर्षाचा वोकेशनल कोर्स करणारे फिजिक्स, मॅथ, इंग्लिश विषय असणारे सुद्धा याच्यासाठी पात्र असतील आणि या सर्वांमध्ये किमान तुमचे गुण हे 50% गुण असावेत. हे सर्व जण या पदासाठी, अग्निवीर वायू या पदासाठी पात्र असतील व ते अर्ज करू शकतील. यानंतर आता बघूया की निवड प्रक्रिया कशी असेल. तर सर्वप्रथम सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन परीक्षा होईल, त्यानंतर फिजिकल फिटनेस टेस्ट होईल. फिजिकल फिटनेस टेस्ट पास झाल्यानंतर कागद पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर वैद्यकीय तपासणी होईल आणि या सर्वानंतर यशस्वी होणाऱ्या उमेदवाराची गुणवत्ता यादी जाहीर होईल. म्हणजेच ऑनलाईन परीक्षा, त्यानंतर फिजिकल फिटनेस टेस्ट, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच वैद्यकीय तपासणी, या 4 फेज असतील निवड प्रक्रियेच्या. आणि या 4 फेजमध्ये जे युवक पास होतील, जे या 4 फेज क्रॅक करतील, त्यांच्यानंतर यशस्वी होणाऱ्या उमेदवाराची गुणवत्ता यादी जाहीर होईल आणि त्यानुसार त्यांचं सिलेक्शन होईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे सिलेक्शन झाल्यानंतर पगार किती मिळणार आहे, तर पहिल्या वर्षी दरमहा 30,000 आणि त्यानंतर चौथ्या वर्षापर्यंत दरमहा 40,000 इतका पगार इथे सिलेक्ट होणाऱ्या कॅन्डिडेटला, उमेदवाराला मिळणार आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा पूर्ण झाल्यानंतर पेन्शन म्हणून 10,08,000 रुपयांचा सेवा निधीसुद्धा मिळणार आहे. सर्वात शेवटी जाता जाता हा अर्ज कसा करायचा याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. ऑलरेडी मी वेबसाईट सांगितलेलीच आहे, agnipathvayu.cdac.in या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. जे लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन या लिंकवर क्लिक करून आपल्याला सर्वप्रथम आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. येथे आपल्याला अर्जासाठीची संपूर्ण माहितीसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या वेबसाईटला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आवश्यक कागदपत्रे, स्वाक्षरी, फोटो या गोष्टी आपल्याला तिथे अपलोड करायचं आहे. यानंतर अर्जाचे शुल्क भरायचं आहे आणि अर्जाची फी भरल्यानंतर हा फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे. आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतर भविष्यातल्या आपल्या संदर्भासाठी त्या फॉर्मची प्रिंटआउटसुद्धा आपल्याकडे सांभाळून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपण या पदासाठी अर्जसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने इंडियन एअरफोर्समध्ये अग्निवीर होण्यासाठी म्हणजेच agniveer vayu या पदासाठी अर्ज करण्याची ही संपूर्ण माहिती होती. ही माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.